नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले यूट्यूब न्यूज चॅनल pandharpur live. ही बातमी पाहण्यापूर्वी पंढरपूर लाईव्हच्या दर्शकांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे. पंढरपूर लाईव्हच्या बातम्या या फक्त पंढरपूर लाईव्हच्या यूट्यूब चॅनलवरच प्रसिद्ध केल्या जातात. त्यामुळं आपण जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल आत्ता लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
झालेल्या भांडणाबाबत एकमेकांविरुद्ध तक्रार देण्यासाठी आलेल्या दोन गटांनी पोलीस ठाण्याच्या आवारातच जोरजोरात ओरडत, शिवीगाळ करत मारामारी केल्याचा प्रकार शुक्रवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास येथील ग्रामीण पोलीस ठाणे परिसरात घडला. या प्रकरणी दोन्ही बाजूच्या 5 जणांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शुक्रवारी दोन गटात वादावादी भांडणे झाले होते. या संदर्भात परस्पर विरोधी फिर्याद दाखल करण्यासाठी सायंकाळी दत्तात्रय हाके, पांडुरंग हाके, नवनाथ हाके हे ग्रामीण पोलीस ठाण्यात आले होते. दत्तात्रय हाके यांची तक्रार नोंदवून घेत असतानाच त्यांच्या विरोधात तक्रार देण्यासाठी समाधान हाके, योगेश हाके, दगडू हाके हे तिघे दाखल झाले. ठाणे अंमलदारांनी त्या तिघांना थोडा वेळ बाहेर थांबण्यास सांगितले. त्यामुळे कक्षातून ते बाहेर गेले. दरम्यान अगोदरच पांडुरंग व नवनाथ हाके बाहेर आले. त्यानंतर सदर 5 जणांनी एकमेकांना शिवीगाळ, आरडाओरडा करत मारामारी सुरू केली. पोलीस उपनिरीक्षक वीरसेन पाटील, अनिल पाटील, हवालदार ढवळे, पोलीस नाईक बाबर पाटील हिरेमठ हे समजावून सांगत असतानाही सदरचे 5 जण एकमेकांच्या अंगावर जात होते. अखेर त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात पोलीस हवालदार राजकुमार ढोबळे यांनी फिर्याद दाखल केली. दत्तात्रय बलभीम हाके, पांडुरंग दगडू हाके, नवनाथ मधुकर हाके, समाधान दगडू हाके व योगेश दगडू हाके सर्व राहणार सोनके अशी गुन्हा दाखल झालेल्या 5 जणांची नावे आहेत.